नमस्कार माझे नाव गजानन गडेकर तर आज मी तोरशे जिल्हा मतदारसंघात मिशन फॉर लोकल पेडणेकरांनी मला फुडे काढून तो एक उमेदवार म्हणून दौरलेला असा तेव्हा आज तोरसे भागात डोर टू डोर करून आज कळत येले की लोक खरेच पेडणेकार लोक स्वाभिमानी असतात आणि त्यांच्याणी फुल कॉन्फिडन्स दिला बरो प्रोत्साहन दिल्लो असा काय तर तुझ्या फाटल्यानं आम्ही रवतले आणि फुल कॉन्फिडन्स असा त्यांचं की माझ्या फाटल्या राहून वोट देतले नमस्कार आज आम्ही आसा वद्रे गावठणात ऍक्च्युली आमचा घरघर प्रचार सोपत येला अखरी फेरी आम्हाला आमची आम्ही आमचा उमेदवार श्री गजानन गडेकर उर्फ गजी हा घेऊन सगळे संपूर्ण आमच्या जे मतदार मतदारसंघ आता थं आम्ही घरोघरी जाऊ प्रयत्न केला लोकांमधी खंय चुकून माकून घर उरलें असत तर तुमच्या मा तर्फे हा त्यांना कळव सोदतां की गजानन गडेकर हा वारखंडचं असा तसेच त्याचे चिन्ह हे आसल्या असल्यामुळे त्याचे विमानाचें चिन्ह एरोप्लेन आसा आणि ते जेन्ना ती ला असतात म्हणजे शीट शिटाचे वर ते नंबर एकाचे आसा सो सगळ्यांक म्हणजे तुमच्या माध्यमातून आज पयलेच फावटी हांव अपील करता की सगळ्यांनी आमच्या गजानन गडेकर म्हणजे गजीक निवडून हाडात भरपूर मात्रांनी चिन्ह विमान असा एरोप्लेन असा हे एक धाकटी शि प्रचारा कशा पद्धतीन वाव असा आणि खे मुद्दे लोक तुमच्याकडे प्रामुख्याने उलतात मॅनिफेस्टो पहिली गोष्ट म्हणजे आम्ही लोकांमध्ये गेले लोकांचे प्रॉब्लेम्स घेऊन गेलेले असतात आणि प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आलेलेले असतात आमचं तुम्ही मॅनिफेस्टो पळत हो सिंपल असा तुम्ही नजर मारत हा तुम्हाला परत हातात देतात सगळ्यात पहिली गोष्ट असा म्हणजे पेडण्याचा आत्मसन्मान आणि स्वाभिमान जपणे हे आमचे पहिले वचन नाम असतात तसेच निसर्ग कला संस्कृती नैसर्गिक स्तोत्र व विविधतेने संवर्धन म्हणजे सगळे जे नॅचरलिटी जे असले ते तसेच सांभाळचे सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा मोपा विमानतळावर स्थानिक युवक युवतींना हमीदार रोजगार म्हणजे त्यांचे एम्प्लॉयमेंट मेजर इश्यू असा तो सुद्धा एअरपोर्टाचे तसेच टॅक्सी जे इश्यूज असतात टॅक्सीकारांचे जे मेक्झिमम सगळ्या गावागावांनी आहात सॉल्व मेजर प्राधान्य असतं तसेच जे आमचे हायवे असा पत्रादेवी टू पोरासकाडे म्हणा बाकीचे सरण हय जे सध्या लोकांचे ब्लॉक झाल्यात रस्ते केल्यात जे एक फेर फटको तेका तीन तीन चार चार किलोमीटर भोवचे पडटा हे जे जे इश्यू असतात तसे क्रॉसिंग झेब्रा क्रॉसिंग हे जे गोष्टी असतात त्याचं कर आमचे करण्यासाठी हे असतं त्यामुळे स्पेशली जे लोकांना हे मेळूंक ना म्हणजे भू त्यांची जी जमिनीची भरपाई असा ती त्यांची मेळूंक ना ते मेळवून ते उद्दिष्ट असतं ते व्हरतले आमी तशेंच जिल्हा पंचायतीक जे अधिकार असतात ते जास्तीत जास्त कसे मिळतले ह्याच्यासाठी आवाज आमचा उमेदवार गजी करतो आणि दुसऱ्या सगळ्यात म्हणजे पेडणेकरचा निर्भय आवाज सरकार दरबारी पोहोचवणे जे जे इश्यू आमचे आसात कारण आम्ही इंडिपेंडंट असतात जे इंडेपेंडंट म्हणून असतात त्यांना वयल्यान कोण सांगू शकना अशे करनाका तसे आमचं पेडण्याचा आवाज असा ते मिशन फॉर लोकलच्या वतीने आम्ही सगळे सरकार दरबारी पावयतले तसेच पारंपरिक व्यावसायिकाच्या सुरक्षेसाठी ठोस प्रयत्न शेतकरी आणि बरेचसे जे व्यावसायिक आमचे चारी समाज बाकीचे ह्यांचे कसे कसे प्रोटेक्शन केले उत्तेजित करून त्यांचे बरे जाच्या संदर्भात असतात तसेच फायनल असा शैक्षणिक कृषी आरोग्य क्षेत्रात बदलासाठी प्रसंग आयज आमच्या पूर्वा हॉस्पिटल असा पण थंय एक एक मनश अर्धी भरगी जी स्पेशल जे नैसर्गिक गोष्ट असा जे आता प्रेग्नन्सी थं एक भुग्याचे बाळणपण जाऊ शकना ह्या गोष्टीचे म्हणजे सांगू इतकं इच्छिता की जे हॉस्पिटलाची जे नेसेसिटी आज त्याच्यात सुद्धा आमक बदल घडवून हाडपाची इच्छा असा हे सगळे आम्ही सरकारी दरबारी करतात हे है शक्य असा मिशन फॉर लोकल ह्या द्वारा कारण ही इंडेपेंडंट असा आणि ही पेडण्याची असा आणि ह्या सगळे ज्यांना प्रॉब्लेम लोकांमध्ये घेतात त्यांना लोकांक आवडता बरे विचार बश स्वप्नवत कसल्या गोष्टी दिवप आम्ही वचन देऊन आम्ही